पप्पी घे, पप्पी घे त्याला.
नाही, म्हणजे बघायसाठी ठीक आहे.
मॉर्निंग. काल मामासा गेली, तुम्ही बघितलंच असाल. आजचा दुसरा दिवस आणि आजची सुरुवात झालेली आहे ती चकल्या आणि खारवड्यापासून. तर मम्मीनी इथं चकल्या आणि खारवड्या बनवत घेतले. आई सायलन मदतीला, मम्मीला काही येत नाही तर आई सायलन जोडीला. तर चला दाखवते. इथं खारवड्या चालू आहेत आणि त्या आई चकल्या काढते. आमच्या इकडची पद्धत वेगळी आहे चकल्या काढायची आणि यांची पद्धत वेगळी. तर या आमच्या पद्धतीच्या चकल्यान.
आमची दाखवली काय करला ते.
आई आली बघ चकल्या आणि खारवड्या करायला. तर इथं खारवड्यांचा पीठ आता झाले.
मी रात्री करतो, रात्री केलं का थंड होते.
ये म्हणजे थंड व्हायला लागते.
हा. हा, थंड
नाही टाकायचा मग त्याच्या उकलतात ना.
हा, थंड व्हायला लागतं.
इथं बघा चकल्या काढून झाले आणि इथं आता खारवड्या. जास्त काय मी शूट केला नाही. आता संध्याकाळचं 6 वाजले आणि भाई परत एकदा आंब्यांची इथं चेक मारायला गेले, आंबा भेटतात का नाही. तो परत झाडावर चढले. त्याला वाटतं आंबा काहीतरी दिसला तर त्याने आकडी मागवले, तीच घेऊन चाललं. आणि थोड्या वेळानंतर अर्जुनाच्या फार्म हाऊसवर पण जाऊ अशीच चाललं. तिथं पण आंबाच वाटतं, अनासांचं पण काढणार नाही आम्ही, ते दाखवते. आंबा हाय, आंबा हाय, कुठे आहे? अरे आंबा पकड. थांब. काय आहे?
पुढे.
तो मामा झाडावर चढला. चढते तू? ये चढवते मी तुला. काप कर इथे, हाय कर. ए पडशील ना सोनू. तो बघ मामा आंबा काढते.
निघला.
आंबा काढला मामाने. मामा एक पण आंबा सोडत नाही.
एक.
एक पण नाही. मोठा आहे, छोटा आहे.
काय बा हाताचे जरा छोट आहे.
आणि ज्या छोटे छोटे आंबे आहेत ना बारीक बारीक, ते तसंच झाडाला ठेवलं, कारण की काढून काय व्हॅल्यूच नाही. ते पप्पा मम्मी बोलत ते झाडालाच राहू दे, मग झाडालाच ठेवलं. आता मम्मी पप्पा पण तयारी करतात आणि थोड्या वेळात निघू अजून नानाच्या फार्म हाऊसवर, तेव्हा दाखव.
ए माशा पकडला माशा, ए पकडला माशा, पकडला माशा, ए माशा पकडला आम्ही माशा. पकड पकड घे, घे, माशाला घे. घे माशा. अरे पकड, डॅम्बिश आहे ह्यो माशा.
दिसते का माहिती नाही, पण बारीक बारीक आंबा आहेत ते ठेवलं आणि तसंच. झाला का आंबा कापून?
नाही.
चला हॉर्सवर येतो ना, हॉर्सवर चला आपण हॉर्सवर जाऊ.
हा.
आता मम्मीनी खारवाडा सुकत ठेवलाय आणि हे आपलं सगळं आंबं काढलेलं सगळं वेगळं वेगळं ठेवलं. हे आंबा सुवर्ण आंबा, हे रायवल, ते चुकाचे छोटे, हे हापूस, इकडं केशर आंबा आहे, वापस हापूस आहे. आली सगळं आंबा वेगवेगळं ठेवलंय. तर आता उद्या जाऊ ते घरा. पासून ऊन होता आवरा कडा का घरांची निघाशी पण वाटत नव्हता. आता संध्याकाळ झाले तर असं वातावरण फुल पावसाचा झाले. चला निघलं. कल ये सब जाएगा घर पे. इकडचं पण अर्धा आंबा ठेवलंय. क्लायमेट बघा. इथं अजून फार्म हाऊसवर पोचलेलो आहो. नानासांचा आंबा अजून काय काढलं नाही. ढगाळ वातावरण.
पळसाची पानं दाखव. पळसाची पानं
पळसाची पानात काय सगळ्यांनाच माहिती असतं.
भेटत नाही पण आता हाडवाल्यांच्याकडे पण कागदान बांधून देतो.
यांचा आंबा बा समोर झाड बघा भरलाय अख्खा यांचा.
हे बघ, ह्यो मस्त आंबा आहे बघ.
नाना आम्ही आंबा काढलं बिडलं नाही हा, नाही तर बोलशील आंबा काढला.
म्हणून बोलत नाही.
या आंबा
पडले ना.
नाना काला येत नाही काढायला?
पिशव्यान सांगा त्याला.
तर काय घेऊन जायचं? ते ते पाहिजे.
पुढं समोर आहे तो कोंबड्यांचा पोएट्री फार्म आहे. मोर राहिले पण काजू नाही दिसत एक पण.
चालल्यावर आता घोडं बघायला.
हा.
सस म्हणत सस पण आता आहेत.
हा, बदक पण आहे.
हा,
बदक पण आहे, ससं पण आहे.
बदक सस सगळं आहे.
सनसेट बघ बरं मस्त.
सनसेट वाव यार.
हा
हॉर्स हॉर्स.
बाबू हर्ष
एकत्रच आहे का?
जाऊ नको हा, लात मारेल तुला. हे त्यांची रायडिंग साठी बनवलं होतं ना. बघितलं. जाम मोठा आहे ना पप्पा. ते करायचं लिहितात
नंबर लिहिलं. ये क्यों लिखा है ऐसा ये?
म्हणजे रेसिंगला जातात.
त्याला गाजर आणता ना, ते गाजर खायला. त्याला बिस्किट, गाजर खायला.
हाँ, कितना भैया? ये ना.
फुल खुश झालेले. नीट हा, जवळ नको जाऊ.
बाबू, जवळ नको जाऊ.
यांचा रेसिंगच आहे.
भाई, आवाज येऊ जरा.
आणि हे घोडं मुंबईला शर्यत लावतात यांची, म्हणजे महालक्ष्मीला जो रेसकोर्स आहे ना.
बाबू, लाव, पण नको, पण पण.
वाव, केवढे आहेत ना.
हा द्या. भाई, उगाच.
बघ बेबी आहे छोटा छोटा.
नाही नाही, म्हणजे बघायसाठी ठीक आहे.
केवढे मोठे आहेत बघ. तो बघ.
धाव, पकड त्यांना.
तिकडे जागेला पण कंपाऊंड असेल ना?
ते बघ ना कशी पलतान. घर बघा त्यांचा.
या साईडला टर्फ आहे, बास्केटबॉलचा पण आहे. ये लवकर ये. ये ये. इथे बघ, इथे बघ.
A few hours later.
सगळे आदिवासी वाडीचे पोरं आले, रोज खेळायला येतात. दिवसाची सुरुवात बघा. भरव तिला, भरव भरव ना. तू घाबरतो? हा, चावत नाही. भरव ना मग तिला. मग
काय चाललंय सोनू? काय चाललंय?
अरे पडतान भाई.
ये लावून त्याची.
इथं सगळं आंबा भरून जायलेलं आहात. आणि कृष्णा अंकलनी सकाळी सकाळी रानात जाऊन करवंद दिले. तू घरी जाशील ना आज दिव्याला? दिव्याला जाशील ना? मग Kharegaon ला येते.
यान थोडं पाणी टाका उभा करो.
हट. आंबे कोणाचे? तुझे नाही, नाही माऊच्या नाही, बाबाच आहे. हा, तू दिव्याला जा हा आज. दिव्याला जा हा. यायाचे तुझा आहे, दररोजचे आहे सगळा. आणि आता सगळी घरी जायची तयारी चालू आहे. कृष्णा अंकलला टोपली बनवून देते.
तू इथेच राहशील ना? हा, चिंबोऱ्या खायला
हा बोलते मग त्याला चिंबोरी आवडते.
हा? राहशील ना? नाही, मी देतो ना आणून.
चिंबोरी लवाई.
थांब बरं, जाऊन डोंगरी खेकडी खायला.
भारी बनवली का?
झटपट, नो कटकट.
चलो, तू येते चेरी काढायला? चल लवकर चल.
चप्पल घाल जा.
चेरी हे बघ. चाललो आता चेरी काढायला. पप्पाचा पण चालली फणस काढायला आणि एक ऊन देते मम्मी यांना. चल लवकर ये, पकड. तू खाशील ना?
आणले मी बाटली बाहेर. चेरी काढल्या ना, पहिला खावाला बसले. हात का हो त्या साईडला आहेत. ती बघ त्या साईडला आहे. घे बाबू घे.
पडशील, पडतील. हे बघा, या पण आयलंड पण या उद्यापर्यंत लाल होतील. रोज जाम भेटन, पण आता या कच्च्यात.
ही बघ एक वरती आहे.
पप्पा फणस काढायला चढले. खाते बघा कैसा. अय मला दे बाबू, मला दे, दे ना.
चिक पडेला.
मिनी काढून दिले मिनी.
हे खाते नका राहा.
खालती आपटू नका. कृष्णाला बोलवू
नको.
तो आईला बघा.
पिल मारायला पाहिजे होती.
घे कृष्ण.
वरचा बारका आहे.
भारतात.
वरचा रेवती तसंच. कृष्णा पिकलं तर खा.
पप्पा जा
घ्या आता कॅच घ्या.
यो टाईट आहे ना.
पप्पा.
Fake fake fake.
शिकिये बोला. काय बोलले?
चिकू पण आहात, पण चिकू जाम बारीक बारीक आहेत म्हणून काढलं नाही.
तो झाला नाही, छोटा आहे तो.
हे बघ काय मला दिलाच नाही ना तू. फणस घेऊन चाललो. काय नाहीये, खाऊ ना. पकडले.
पाणी आण ना.
पकडते का तू?
घे पकड.
सोड नको.
बाबा.
कसला?
सोड सोड त्याला सोड. ओय हट जा ना. फायनली निघालो. या गाडी भरत घेतले आणि तर क्लायमेट फुल चेंज झालंय, पावसाचा झालंय.
भाई.
कालपासून काय पाऊस पडला नाही, त्या दिवशी पडला तेवढाच आणि आता पावसाचा फुल क्लायमेट झाले. मम्मीला आता घरात जावायचं नाही.
या पहिला आधी बसव.
आवरायलाच गाडी पॅक झाली, टेन्शन आलं काय बसवायचं.
हे बघा, बादली व बादली अशी ठेवा, आंब्याला लागणार नाही.
नको पडाल ब्रेक. गाडी पॅक, पप्पाला टेन्शन आले. अर्धा सामान काय ठेवायचा.
आया सामान कमी होता तो आया आईले.
इकडं इकडं पण आवरी भरले मम्मीच्या पायाजवळ.
कोणच पाय मला खिडकीत गेले.
अजून ती सायकल रेले.
थांब.
दोनच पिल्ली पण असतील ना.
पिल्ले हात रे सगळं काय हाय.
पायाजवळ काय ना त्यांचे.
सगळं ऍडजस्टमेंट चालू आहे.
हो, तुमच्या पायाजवळ ठेवा.
डोरू कुठे चाललो, कुठे चाललो? ही नको.
ए
किती दिवस राहिलो, किती दिवस राहिलो?
फक्त 9 दिवस.
फक्त 9 दिवस. 9 दिवस राहिलो तरी फक्त 9 दिवस.
पप्पा बोलले का 9-10 तारखेला घरी जाऊ.
काही नाही, आवरा दिवस कैसे गेले ते पण समजलं नाही. आता घरात जायचं आहे.
लाईट
कंटाळा आला. मामाचा गेल्यानंतर आम्हाला कंटाळा आला. सगळं रिकामा रिकामा होता.
नाही, काल कंटाळा आला 2 दिवस, नंतर मग आज फ्रेश होतो.
लाईट पण गेली.
बघ मग मी पाऊस पडाला आता.
हे बाबा
किशन पिल्ली ठेवले. कैसा येड आहे
काय म्हणतो? थांब थांब, ठेवू नको, थांब.
ही बादली याच्यावर येते का बघा बरं.
बाबू. तू राहते का इकडे? तू राहते?
हा हा हा.
मामी जाऊ घरी.
टप बाजूला करून आणि मग
तुला इथे जेवण कोण देईल? जेवण कोण देईल तुला? दादा देईल.
बाजूला जरा जरा बाजू.
अरे पिल्ल्यानं पण बांध.
पण ऍडजस्टमेंट चालू आहे.
ती आडवी राहील का? द्या इथे.
जुगाड बघा, जुगाड चालू आहे अख्खा. भूक लागली.
इथे यातून खाऊ लागू.
क्लायमेट बघा पावसाचा जाईल अख्खा.
तुला नको ना, तुला नको ना.
कोंबड्या नको देव होते ना पार्लेचे.
माहिती नाही.
एक आता पुरा पण होता ना पार्ले.
तिथं दीदीचा फोन आलाय. आम्ही दीदीला उल्लू बनवत घेतलंय. असतील पप्पा.
हे बघ जरा, त्याला त्याला जेवायचं. हा चल.
अजून एक आहे, थांबा.
कोण आहे? बाबूच्या फ्रेंडला देत जा.
बाय कर सगळ्यांना, बाय. हाय हाय. असेल तू इथे बसतो.
हा, ही बघ.
हा ठेवली. चल बाय.
दोघंच आहात ना आता, होतील ऍडजस्ट.
कृष्ण अंकल गेट उचक.
सँडल कुठे बाई?
जा बाहेर जा, दिया बाहेर जा, बाहेर जा.
ठेवलं. काय सांडल काय?
मी ऍडजस्ट.
चलो गेट उचका सांग.
असाच बसशील तू?
लवकर ये लवकर.
तू असाच बसशील?
चल गेट उचका सांग.
ए तो बघ कसा बसलाय, जागा नाही गाडी.
Bye bye
bye कर आबा, आता पुढे जाऊ. एक तुझ्या फ्रेंडशी ते बाय करा. यांची चॉकलेट पिवळी पिशवी ना दिली नाही ना. Bye tata.
Bye कर सगळ्यांना.
Bye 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 bye. बुई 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 बुई.
फायनली कैसं ये 9-10 दिवस गेलं काय समजलंच नाही आणि आता निघलो घरा.
अरे थांब ना बाबू. हा बस बस.
ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. भेटू अशाच नवीन आपल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर आमच्या बाबूचा बुंबू.